चला तर आज बनवूया palak bhaji गावरान पद्धतीने. यासाठी मी पालक आणि शेपू स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कापण्या अगोदर भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मग नंतर कापून घेतलेली आहे. भाजी छान बारीक कापून घेतलेली आहे आणि गॅसवरती कढई गरम करून त्यात ती भाजी व थोडेसे पाणी टाकून ती भाजी आपण 2 ते 3 मिनटं वाफवून घेणार आहोत. चला भाजी वाफेवर ठेवेपर्यंत आपण मिरची बनवून घेऊया. त्यासाठी शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची मी घेतलेली आहे. तर या वस्तू आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तोपर्यंत आपली भाजी वाफवून झालेली आहे. बघा, भाजी वाफवून झाल्याच्या नंतर आपण ती भाजी एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता भाजीत जास्त पाणी टाकलेलं नाही आहे. जास्त पाणी नाही टाकायचं, भाजीला आपोआप पाणी सुटतं. तर बाउलमध्ये टाकून छान मॅश करून घेणार आहोत ती भाजी. तर छान मॅश करून घेऊ आपण. शेपू आणि पालक आहे, याच्या साहाय्याने आपण छान मॅश करून घेणार आहोत ती भाजी. झाल्याच्यानंतर आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात थोडेसे तेल टाकून घेऊ. तेल टाकल्याच्या नंतर आपण त्यात थोडे टाकणार आहोत जिरे फोडणीसाठी. तर या भाजीमध्ये आपण जिऱ्याची फोडणी करणार आहोत. तर थोडेसे जिरे मी यात टाकून घेत आहे. जिरे टाकल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत थोडेसे पीठ. तर मी या ठिकाणी 2 चमचे पीठ टाकणार आहे. तेलामध्येच टाकायचं म्हणजे पीठ छान भाजून निघतं. तुम्ही बघू शकता पीठ आणि जिरे, पीठ छान खमंग भाजल्याच्या नंतर आपण त्यामध्ये वाटलेलं मिश्रण टाकणार आहोत. अप्रतिम लागते ही भाजी. आपण ही भाजी थोडी जुन्या पद्धतीने बनवत आहोत, खायला पण छान आहे, चवीला पण छान लागते. तर यात आपण मॅश केलेला पालक टाकून घेऊ. पालक आणि शेपू मॅश केलेले आहे ते टाकून घेतलेले आहे आणि छान मिक्स करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता मिक्स झाल्याच्या नंतर ही आदनमधनं अशी ढवळत राहायची भाजी, म्हणजे खाली लागत नाही कढईला. व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर आपण त्यात थोडेसे मीठ टाकून घेणार आहोत. तर मीठ आपण अंदाजे टाकू शकतो. तर मी या ठिकाणी 1 चम्मचभर मीठ टाकत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता. ह्या भाजीमध्ये जास्त मीठ टाकायचं नसतं. भाजीला छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपली भाजी छान, वास पण खूप सुंदर येत आहे. आदनमधनं याला थोडंसं ढवळत राहायचं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी आवडल्यास शेअर, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण भाजी प्लेटमध्ये काढून दाखवते मी तुम्हाला. छान वास पण छान येतो आणि खायला पण छान लागते ही भाजी. करून बघा एकदा नक्की. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.